विना औषध, विना ऑपरेशन आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात ऊस दराच्या प्रश्नावरून सुरू असलेल्या आंदोलनाला गुरुवारी रात्री हिंसक वळण लागले. रास्ता आणि परवडणारा ऊस दर मिळावा यासाठी सतत लढा देणारे आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांना शिरोळ इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले असून आंदोलन चिघळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दत्त साखर कारखान्याने जाहीर केलेला 3400 रुपये प्रति टन दर शेतकऱ्यांना परवडणारा नसल्याचा आरोप धनाजी चुडमुंगे यांनी केला होता. त्यांनी सांगितले की कारखाना फक्त FRP एवढाच दर देत असून साखर आणि उपपदार्थांना चांगले भाव मिळूनही शेतकऱ्यांना नफ्यातील एक रुपयाही मिळत नाही. या पार्श्वभूमीवर चुडमुंगे यांनी शिरोळ व परिसरातील शेतकऱ्यांना ऊसतोड न घेण्याचे आवाहन केले होते. दरम्यान काही शेतकऱ्यांनी ऊसतोडी सुरू केल्याचे लक्षात येताच चुडमुंगे यांनी त्या तोड थांबवण्याचा प्रयत्न केला. संध्याकाळी 7च्या सुमारास त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात दत्त कारखान्याकडे जाणारी ऊस वाहतूक रोखण्याचा प्रयत्न केला असता कारखान्याच्या समर्थकांनी त्यांच्यावर हल्ला केला. ट्रॅक्टरसमोर उभे राहिलेल्या चुडमुंगे यांना बाजूला फरफटत नेण्यात आले, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. या घटनेनंतर शिरोळ परिसरातील शेकडो शेतकरी चौकात जमले आणि कारखान्याविरोधात घोषणाबाजी केली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या मारहाणीच्या घटनेमुळे ऊस दराचा प्रश्न आणखी तापण्याची शक्यता वर्तवली जात असून पुढील काही दिवसात आंदोलन अधिक तीव्र होण्याचे संकेत मिळत आहेत.
दत्त कारखान्याने जो आता 3400 रुपये दर किंवा आपल्या भागातल्या सगळ्याच कारखान्याने जो 3400 रुपये दर जाहीर केलेला आहे, तो दर शेतकऱ्याला परवडणारा नाही आणि शेतकऱ्याच्या परवडणारा दर मिळावा आणि तोपर्यंत शेतकऱ्यांनी किंवा वाहतूकदारांनी वाहतूक करू नये म्हणून आम्ही आवाहन केलेलं होतं. आणि त्या आव्हानाच्या नुसारच आज दत्त कारखान्याची काही वाहनं दत्त कारखान्याकडे चालली असताना आम्ही शिवाजी चौकामध्ये बाबा हे दर परवडणारा नाही, तुम्ही ही वाहनं परत घेऊन जावा म्हणत असताना आमच्या गावातले जे दत्त कारखान्याचे संचालक आणि त्यांचे कोण कोण होते ते सगळे या लोकांनी आम्हाला फरफडत नेऊन मारलेला आहे. आणि हे खरं तर आम्हाला नाही तर शेतकऱ्याला मारले, मला मारलेलं काय नाही. आतापर्यंत 4 वेळा या लोकांनी आम्हाला मारलं, त्याचं काही दुःख नाही. पण ज्या शेतकऱ्यांच्यासाठी हे आंदोलन सुरू आहे त्या शेतकऱ्याच्या व्यथा सुद्धा ही लोक ऐकायला तयार नाहीत. कारखान्याला 1.5 महिना झाला आम्ही निवेदन दिलंय, पण बोलायला तयार नाहीत हे कारखाने. आणि ह्या कारखान्यांना शेतकऱ्याचं म्हणणं ऐकायची सुद्धा इच्छा नाही आणि अशा पद्धतीनं गुंड लोक पाठवून शेतकऱ्याचा ऊस असा लुटून न्यायला लागल्यात आणि आम्ही अडवलं म्हणून आम्हाला मारतात. म्हणजे आम्हाला मारलं म्हणजे या शेतकऱ्यांना मारायचं सुरू आहे. मला मारलं याच्याबद्दल काही दुःख नाही, पण माझ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, उद्यापासून कोणी सुद्धा ह्या कारखान्यांना, कुठल्याच कारखान्याला ऊसाचं कांड देऊ नये. जोपर्यंत ते कारखाने परवडणारा दर देणार नाही तोपर्यंत या कारखान्यांना ऊस देऊ नका, वाहतूक करू देऊ नका, तोडी कोणी स्वीकारू नका. कारखानदार 100% चर्चेला येतील. आमच्यासारख्यांचं काय व्हायचं ते होऊ दे, पण आता शेतकरी जो आपल्या भागातला सगळा चिडलेला आहे त्या शेतकऱ्याच्या व्यथा या कारखानदारांनी ऐकून घेऊन त्या शेतकऱ्याला परवडतंय की नाही एवढं तरी विचारावं. आणि माणुसकीच्या दृष्टीनं आणि कारखान्यांना फायदा झालेला असताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्याला 4 पैसे वाढवून द्यायची तुमची भूमिका नसेल तर हे शेतकऱ्याला पूर्णपणे मातीत गाडणार आहे. आणि आम्ही आंदोलन करताना सुद्धा तुम्ही लाताबुक्क्यानं मारहाण करताय फरफडत नेऊन, आणि हे कुठल्या तत्वात बसतंय? म्हणजे कारखान्याने गुंड पाळून आपल्या ह्याच्यानुसार तुम्ही गुंडगिरीवर तुम्ही ऊस घेऊन जाणार, शेतकऱ्याचा ऊस लुटून नेणार, हे किती वर्ष आता शेतकऱ्यांना सहन करायचं? त्यामुळे शेतकऱ्यांना यांना अजिबात ऊस देऊ नये, कुठेही तोडी घेऊन देऊ नका, वाहतूक करून देऊ नका. शेतकऱ्यांनी संपूर्ण आंदोलन हातात घ्यायला पाहिजे. मी उद्या सकाळी पुन्हा चौकात आहे, हे माझा तुम्हाला शब्द असेल.